नमस्कार. ठाकरेंच्या राज्यव्यापी अधिवेशनाला निष्ठावंतांची जमली अफाट गर्दी. निष्ठावंत शिवसैनिकांचा परिवार एकत्र. विरोधकांना देणार शह. गर्दी पाहून विरोधकांना फुटला घाम. आज नाशिक येथे डेमोक्रेसी सभागृहात शिवसेना राज्यव्यापी अधिवेशन पार पडले. ठाकरेंच्या शिवसेनेशी जोडलेले नाशिककरांचे नाते, याचे त्यांचे प्रेम आणि माणुसकीचं दर्शन पुन्हा एकदा पाहायला मिळाले. मातोश्रीचं वैभव पुन्हा आणण्यास आम्ही समर्थ आहोत आणि ते लवकरच आणू, असं जणू काही वचन नाशिककरांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना दिलं. गद्दारांचा राजकीय अंत करण्याची जणू काही शपथच शिवसैनिकांनी घेतली आहे आणि ती लवकरच पूर्ण करू. आगामी निवडणुकांसाठी सर्व शिवसैनिकांनी आपली तयारी सुरू करा आणि आपला भगवा संपूर्ण महाराष्ट्रात फडकवा. विरोधकांना ठाकरेंची ताकद आगामी निवडणुकात नक्की दिसेल, असे पक्षप्रमुख म्हणाले. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आणि अधिवेशनानिमित्त आलेल्या निष्ठावंत शिवसैनिकांचा परिवार एकत्र येऊन शिवसेनेची ताकद विरोधकांना दाखवून दिली. भविष्यातील महाराष्ट्राचे हित धोरण सरकारच्या मुजोरशाहीवर सडकून टीका करत शिवसेना नेत्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.